नाशिक पंचवटी परिसरात निनावी पत्रक तयार करून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न एका समाजकंटकाने केल्यामुळे buldhana जिल्ह्यातील lonar तालुक्यातील बीबी येथील सामाजिक कार्यकर्ते भाई सुनील इंगळे यांच्या नेतृत्वात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून बसस्टँड मार्गे बीबी police स्टेशनवर निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या नाशिक पंचवटीमध्ये परिसरातील युवकाला त्वरित अटक करून कठोर शासन करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. त्या निषेधार्थ उद्या दिनांक तेवीस जूनला बीबी आणि किनगाव जट्टू इथे बंदची हाक पुकारण्यात आली आहे. यावेळी बीबी police स्टेशनचे ठाणेदार संदीप पाटील यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भाई सुनील इंगळे, संतोष हिवाळे, सय्यद वाजिद, सचिन मुळे, सचिन लांडगे, रोशन इंगळे, अप्पूभाई, उमेश इंगळे, प्रशांत इंगळे, सागर हिवाळे, भीमराव इंगळे, आदित्य इंगळे, विशाल इंगळे, विनोद इंगळे, रवींद्र हिवाळेसह समाजबांधव उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शीलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.